कीर्तनकारांनी नेमकं कीर्तनात काय भाष्य केलं किंवा काय त्यांनी मांडलं किंवा कॉन्ट्रोवर्सी होईल असं काही ते बोललेत का आणि त्यानंतर ही प्रतिक्रिया आली का, हे पहिल्यांदा तपासलं पाहिजे. कीर्तनकारांनी धर्माचं महत्त्व सांगत असताना किंवा वारकरी संप्रदायाचं महत्त्व मांडत असताना इतर धर्मीय लोक दुखावणार नाहीत याची पण काळजी घेतली पाहिजे, कारण महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची एक मोठी परंपरा आहे. या माध्यमातून कुठल्या धर्माच्या विरुद्ध जर ते कीर्तनकारांनी चुकीचं भाष्य केलं असेल तर ती प्रतिक्रिया येणं स्वाभाविक होती, पण त्यांनी तसं केलं नसेल तर मात्र जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि जर त्यांनी जातीयवाद निर्माण करणारं, जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं असेल तर त्या कीर्तनकारावर सुद्धा कडक कारवाई व्हावी.
बाळासाहेब थोरातांवरती देखील आता आरोप लावण्यात येत आहे.
आरोप ते कुठल्या याच्यामधून लावतायत, म्हणजे राजकीय चष्म्यातून ते आरोप लावतायत का हे बघितलं पाहिजे. कारण परत संगमनेर विधानसभा म्हटल्यानंतर अनेक वर्ष तिथे बाळासाहेब थोरात यांचं वर्चस्व होतं. आता मला वाटते खताळ साहेब तिथे विद्यमान विधानसभेचे सदस्य आहेत आणि हे होत असताना असं कीर्तनकार येतात, कीर्तनात दंगे होत आहेत म्हणजे हे तर वाईटच परिस्थिती आहे. कीर्तनकारांनी नेमकं काय केलं, असं काय बोललेत की कीर्तनकारावर लोक चालून गेले? त्यांनी काही हिंदू मुस्लिम कॉन्ट्रोवर्सी तिथं केली आहे का? त्यांनी काही तिथं सामाजिक ध्रुवीकरण होईल असं काही तुकोबाचं एखादं प्रमाण घेऊन त्यांच्या सोयीनं त्याचं प्रमाणाचं हे वापरलंय का? ह्या सगळ्या जर गोष्टी होत असतील तर ते कीर्तनकाराचं कीर्तन तपासणं महत्त्वाचं आहे. कारण विषारी विष जर प्रबोधनातून आणि कीर्तनातून पेरायला तुम्ही लागलात तर महाराष्ट्राच्या हे हिताचं नसेल.
ओके.